नुकत्याच झालेल्या 11 ऑगस्टला ऑलिम्पिक 2024चं फ्रान्सची राजधानी पॅरिस येथील स्टेड डी फ्रान्स या विशालकाय स्टेडियमवर 71,000 प्रेक्षकांच्या उपस्थितीत सूप वाजलं. मर्सी फ्रान्स म्हणत आलेल्या जगभरातील खेळाडूंनी आणि प्रेक्षकांनी या क्रीडा नगरीचा निरोप घेतला आणि पॅरिसच्या महापौरांनी ऑलिम्पिकचा ध्वज पुढील ऑलिम्पिक ज्या ठिकाणी होणार आहे त्या लॉस एंजलिसच्या महापौरांकडे सुपूर्द केला. पॅरिस येथे यावर्षी झालेलं हे एकूण 33वां ऑलिम्पिक्स होतं. अधिकृतरित्या 26 जुलैला, परंतु 2 दिवस अगोदरच सुरू झालेलं खेळांचं हे महापर्व जवळजवळ 19 दिवस चाललं. पॅरिसची जीवनदायिनी असलेल्या सीन नदीच्या पात्रात आणि जगप्रसिद्ध आयफेल टॉवरच्या सानिध्यात ऑलिम्पिकचा मोठ्या दिमाखात आणि थाटामाटात शुभारंभाचा सोहळा रंगला. देशोदेशीचे खेळाडू आपापल्या देशांचे ध्वज फडकावत सजविलेल्या बोटीतून नदीपात्रातील संचलनात सामील झाली. ऑलिम्पिकच्या इतिहासात प्रथमच ऑलिम्पिकचं उद्घाटन हे स्टेडियमच्या बाहेर झालं होतं आणि फ्रान्सने हा उद्घाटनाचा समारंभ निसर्गाच्या सानिध्यात मोठा आगळावेगळा केला. या ऑलिम्पिक्समध्ये नैसर्गिक घटकांचा पूरक असा वापर करण्यात आलेला होता. या ऑलिम्पिक्समध्ये जी काही पदकं वितरित करण्यात आली त्यामध्ये आयफेल टॉवरचं नूतनीकरण करून उरलेल्या लोखंडाचे तुकडे यात बसविण्यात आलेले होतं. पॅरिसला या अगोदर दोनदा ऑलिम्पिकचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पहिलं सन 1900 साली आणि दुसरं 1924 साली, म्हणजे 100 वर्षापूर्वी. आणि आता झालेलं हे त्यांचं तिसरं आयोजनपद होतं. लंडन शहरानंतर 3 वेळा ऑलिम्पिक्स भरवणारे पॅरिस हे जगातील दुसरे शहर ठरले. विशेष बाब म्हणजे पुढील ऑलिम्पिक ज्या ठिकाणी होणार आहे त्या लॉस एंजलिसचं सुद्धा ते तिसरं यजमानपद असणार आहे. या ऑलिम्पिकची सुरुवात फ्रेंच जुडोपटू टेडी रिनर आणि धावपटू मेरी जोस पेरेक यांनी ऑलिम्पिकची ज्योत पेटून केलं. या ऑलिम्पिकचा शुभंकर होता ऑलिम्पिक फ्रिज. ही लाल रंगाची त्रिकोणी टोपी असून तिला फ्रेंच राज्यक्रांतीचा इतिहास लाभला आहे. या ऑलिम्पिकचं घोषवाक्य होतं, "Alone we can go faster, together we can go further." झालेल्या ऑलिम्पिक्समध्ये 206 देशातील 10,500 खेळाडू सहभागी झाले होते आणि या ऑलिम्पिक्समध्ये जेंडर डायव्हर्सिटीचं प्रथमच पालन करण्यात आलं होतं. म्हणजे सहभागी झालेल्या खेळाडूंमध्ये अंदाजे 5250 पुरुष आणि 5250 स्त्री खेळाडू होते.
आणि या खेळाडूंनी जवळजवळ 327 सुवर्ण, 326 रजत आणि 383 कांस्य पदकं अशा एकूण 1036 पदकांसाठी आपलं कौशल्य पणाला लावलं. प्रत्येक ऑलिम्पिकच्या संचलनात प्रथम मान हा ग्रीस या देशाला देण्यात येतो, कारण ऑलिम्पिकची सुरुवात ग्रीस या देशातील अथेन्स या शहरात झाली होती. तर या संचलनात सामील होणारा शेवटचा देश असतो हा यजमान देश. म्हणजे या वर्षीच्या ऑलिम्पिक्समध्ये 206व्या क्रमांकावर संचलनात सामील झालेला देश होता फ्रान्स. तर भारताचा या संचलनात क्रमांक होता 84 आणि भारतीय चमूचं नेतृत्व करत होते PV Sindhu आणि शरद कमल. 2024च्या ऑलिम्पिक्समध्ये सर्वात जास्त पदके मिळवणारा देश ठरला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. अमेरिकेचे 592 खेळाडू एकूण 34 क्रीडा प्रकारात सहभागी झाले आणि त्यांनी 126 पदकांची लयलूट केली. त्यामध्ये 40 सुवर्ण, 44 रजत आणि 42 कांस्य पदकं आहेत. विशेष बाब म्हणजे लागोपाठ तिसऱ्या ऑलिम्पिक्समध्ये अमेरिकेनं ऑलिम्पिकच्या पदक तालिकेत आपलं अग्रस्थान हे कायम ठेवलं. अमेरिकेनंतर या स्पर्धेवर छाप पाडणारा देश होता चीन. चीनचे जवळजवळ 388 खेळाडू 33 क्रीडा प्रकारात सहभागी झाले आणि त्यांनी 91 पदकांची लयलूट केली. त्यामध्ये अमेरिकेइतकेच म्हणजे 40 सुवर्ण, 27 रजत आणि 24 कांस्य पदकं आहेत. स्टॅटिकचा जर विचार केला तर चीनची ही कामगिरी अमेरिकेपेक्षा काकणभर सरसच होती. पदके मिळवण्याचा अमेरिकेचा स्ट्राईक रेट या वर्षीच्या ऑलिम्पिक्समध्ये होता जवळजवळ 22%, तर चीनचा होता तो 23-23.5%. या ऑलिम्पिक्समध्ये पदके मिळवण्याचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त होता तो सेंट लुसिया या देशाचा. सेंट लुसियाचे 4 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आणि त्यांनी 2 पदके मिळवली, त्यात एक सुवर्ण आणि एक रजत. म्हणजे सेंट लुसियाचा पदके मिळवण्याचा स्ट्राईक रेट होता जवळजवळ 50%. यजमान फ्रान्सचे 573 खेळाडू जवळजवळ सर्व क्रीडा प्रकारात सहभागी झाले आणि त्यांनी 64 पदकांची लयलूट केली. त्यामध्ये 16 सुवर्ण, 26 रजत आणि 22 कांस्य पदकं आहेत. तर भारताचे 110 खेळाडू एकूण 16 क्रीडा प्रकारात सहभागी झाले आणि त्यांनी 6 पदकं मिळवली, त्यामध्ये एक रजत आणि 5 कांस्य पदकं आहेत. या ऑलिम्पिकच्या पदक तालिकेवर जर आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्या लक्षात येईल की 206 पैकी फक्त 84 देशांनाच कुठल्या न कुठल्या स्वरूपाचं पदक या ऑलिम्पिक्समध्ये मिळालं आहे. ह्या ऑलिम्पिक्समध्ये वैयक्तिक सर्वात जास्त सुवर्णपदक पटकावणारा खेळाडू आहे यजमान फ्रान्सचा लिओन मार्चंड. लिओन मार्चंडनं जलतरणात 200 metre backstroke, 200 metre butterfly, 100 metre medley, 400 metre medley या क्रीडा प्रकारात 4 सुवर्णपदक पटकावली. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे किंवा 4 पेक्षा जास्त सुवर्णपदक पटकावणारे या ऑलिम्पिक्समधील देश आहेत एकूण 19. म्हणजेच 206 वजा 19, 187 देशांना लिओन मार्चंड इतके सुवर्णपदक पटकावता आले नाही. यावरूनच त्याच्या सुवर्णपदकांचं मोल आपल्या लक्षात येईल. या ऑलिम्पिक्समध्ये सुवर्णपदक पटकावणारी सर्वात लहान खेळाडू होती ती ऑस्ट्रेलियाची ट्रू अरिसा. हिनं वयाच्या 14व्या वर्षी स्केटबोर्ड या प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. तर या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा ज्येष्ठ खेळाडू होता सर्बियाचा नोव्हाक जोकोविच. नोव्हाकनं वयाच्या 37व्या वर्षी टेनिस या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. ह्या ऑलिम्पिक्समध्ये काही वादंगही निर्माण झाले. 66 किलोग्रॅम वजनी गटात अल्जेरियाच्या इमाम खलिफानं बॉक्सिंगमध्ये सुवर्णपदक पटकावलं. ती स्त्री किंवा पुरुष असा वाद तिच्या बाबतीत निर्माण झाला. तर पॅराग्वेच्या लुआना अलांजाला तिचं सौंदर्य घातक ठरलं. तिच्या सौंदर्यामुळे इतर ॲथलीटची एकाग्रता भंग पावते असा तिच्यावर ठपका ठेवून तिला मायदेशी पाठवण्यात आलं. तर वेळेचं वजन 100 ग्रॅम जास्त भरल्यामुळे तिला या स्पर्धेतनं बाद व्हावं लागलं. या ऑलिम्पिक्समध्ये अनेक खेळाडूंनी आपल्या खेळाची छाप पाडली. त्यामध्ये अमेरिकेच्या बॉबी फिंकेनं जलतरणात 1500 मीटर फ्रीस्टाईलमध्ये 14 मिनिट 30.67 सेकंदाचा विक्रम केला. बल्गेरियाच्या कार्लस नासरनं 89 किलोग्रॅम वजनी गटात 224 किलोग्रॅम वजन उचलत एक नवीन विक्रम प्रस्थापित केला. तर दक्षिण कोरियाच्या लिम्सी योन हिनं तिरंदाजीत 694 अंक पटकावत एक नवीन विक्रम आपल्या नावावर केला. आपला शेजारचा देश पाकिस्तान, त्याचा खेळाडू अर्शद नदीम यानं भालाफेकीत 92.97 मीटरचा नवीन विक्रम प्रस्थापित केला. स्वीडनच्या ड्युप्लांटिसनं पोल व्हॉल्ट या क्रीडा प्रकारात 6.25 मीटर उंच उडी मारत नवीन विक्रम आपल्या नावावर केला. अमेरिकेच्या 4x100 metre पुरुष रिले संघानं 2 मिनिट 54.43 सेकंदाचा नवीन विक्रम केला. तर नोआ लायल्स या क्षण 4 सुवर्ण पदकांसमवेत 400 मीटर मेडलेमध्ये 4.02 सेकंदाचा नवीन विक्रम आपल्या नावावर केला. या ऑलिम्पिक्समध्ये एकूण 17 विश्वविक्रम प्रस्थापित झाले. भारताच्या दृष्टिकोनातनं या ऑलिम्पिक्समध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या. भले मागील ऑलिम्पिकपेक्षा भारताला या ऑलिम्पिक्समध्ये एक पदक कमी मिळालं. मागील झालेल्या टोकियो ऑलिम्पिक्समध्ये भारताला एकूण 7 पदकं मिळाली. त्यात एक सुवर्ण जे नीरज चोप्राने पटकावलं होतं, 2 रजत जे मीराबाई चानू आणि रवी दहियाने मिळवलं होतं, तर 4 कांस्य पदकं जी लवलीना, बजरंग पुनिया, PV Sindhu आणि हॉकीमध्ये मिळालं होतं. तर 2024च्या ऑलिम्पिक्समध्ये भारताला एकूण 6 पदके मिळाली आणि भारताचा या ऑलिम्पिक्समध्ये पदक तालिकेत क्रमांक होता 71. भारताच्या नीरज चोप्राला भालाफेकीत एक रजत पदक मिळालं. एक रजत आणि एक सुवर्ण पदक ऑलिम्पिक्समध्ये पटकावणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला. मनु भाकरनं मागील टोकियो ऑलिम्पिकच्या कटू आठवणी बाजूला सारत 100 मीटर एअर पिस्तोलमध्ये वैयक्तिक आणि सरबजोत सिंग बरोबर मिश्र दुहेरीमध्ये कांस्य पदक पटकावले. एका ऑलिम्पिक्समध्ये 2 पदकं पटकावणारी ती पहिली भारतीय खेळाडू ठरली. महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळेनं 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये कांस्य पदक पटकावलं आणि महाराष्ट्राचा 72 वर्षांचा ऑलिम्पिक्समध्ये पदक मिळवण्याचा दुष्काळ संपवला. या अगोदर 1952 साली हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक्समध्ये महाराष्ट्राच्या खाशाबा जाधवांना कुस्तीमध्ये कांस्य पदक मिळाले होते. पवन सेहरावतनं 57 किलोग्रॅम वजनी गटात कुस्तीमध्ये कांस्य पदक पटकावलं. हरमनप्रीत सिंहच्या नेतृत्वाखाली भारतीय हॉकी संघानं या ऑलिम्पिक्समध्ये कमाल केली. सुरुवातीला चाचपडत खेळणाऱ्या या संघानं नंतर मात्र भल्या भल्या मोठ्या संघांना पराभवाचा धक्का दिला. ऑस्ट्रेलियाला 3-2 असा हरवत 52 वर्षांचा पराभवाचा डाग या ऑलिम्पिक्समध्ये भारतानं पुसला. इंग्लंड विरुद्ध तो पेनल्टी शूटआउटमध्ये मिळवलेला विजय हा लाजवाब होता.
Turning, yeah, just too quick with his hands.
Hats off to our goalkeeper Sreejesh.
The lead.
भारतानं हा सामना penalty शूटआउटमध्ये 4-2 असा जिंकला आणि दणक्यात सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आणि प्रत्येक भारतीयाला हॉकीच्या सुवर्ण काळाची आठवण झाली.
Roper must score here. And he's run straight into Patak. And wow, Phil Roper just doesn't do enough. So Abhishek to win it.
त्यानंतर भारताचा सामना सेमीफायनलमध्ये रंगला तो जर्मनी विरुद्ध.
Onto the pace of Mazzarello. Mazzarello
जर्मनीला भारताने जोरदार टक्कर दिली. या सामन्याच्या चौथ्या क्वार्टरच्या 10व्या मिनिटापर्यंत भारत आणि जर्मनी 2-2 असे बरोबरीत होते. परंतु शेवटच्या 5 मिनिटात जर्मनीने भारतावर अजून एक गोल करत हा सामना 3-2 असा जिंकला आणि भारताचं 1980च्या मॉस्को ऑलिम्पिक्स नंतर ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये खेळण्याच्या स्वप्न हवेत विरून गेलं. स्पेन विरुद्ध भारताची कांस्य पदकाची झालेली लढत भारतानं 2-1 अशी लीला जिंकली आणि जवळजवळ 72 वर्षांनी सलग 2 ऑलिम्पिक्समध्ये पदक मिळवण्याची किमया पुन्हा साधली. या ऑलिम्पिक्समध्ये सर्व भारतीय खेळाडूंची कामगिरी खरोखर चकदे फटे होती आणि भारतीय कर्णधार हरमनप्रीत सिंह याने या ऑलिम्पिक्समध्ये सर्वात जास्त म्हणजे 10 गोल केले. विनेश फोगटची कहाणी तर आता सर्वांना माहीत झाली आहे. विनेश फोगट त्या दिवशी सुसाट सुटलेली होती. आलेलं प्रत्येक आव्हान ती लिलाया परतवत होती. तिची पहिली लढत झाली ती जपानच्या मागील ऑलिम्पिकचं सुवर्णपदक मिळवणाऱ्या आणि 84 लढतीत अपराजित राहिलेल्या युई सुसाकी बरोबर. युई सुसाकीला तिनं 3-2 असं हरवलं आणि पुढच्या लढतीत प्रवेश केला. पुढच्या लढतीत तिची गाठ पडली ती युक्रेनच्या ओक्साना लिवाज बरोबर. ओक्सानाला तिनं 7-6 असं हरविलं आणि सेमीफायनलमध्ये दणक्यात प्रवेश केला. सेमीफायनलमध्ये तिची गाठ पडली ती क्युबाच्या युनेस्लिस गुझमन लोपेज बरोबर. लोपेजला तिनं 5-0 असं लीला हरवलं आणि तिला आसमान दाखवलं आणि मोठ्या दणक्यात आणि मोठ्या आविर्भावात तिनं फायनलमध्ये प्रवेश केला. संपूर्ण भारत हा विनेशच्या सुवर्ण पदकाचं स्वप्न बघत झोपी गेला. परंतु दुर्दैव, दुर्दैव कशाला म्हणतात ते यालाच. दुसऱ्या दिवशी ती कटू बातमी साधारणतः 11 ते 12च्या सुमारास प्रत्येक भारतीयांच्या कानावर आली. विनेश फोगटचं वजन 100 ग्रॅम जास्त भरल्यामुळे तिला या स्पर्धेतनं बाद ठरवलं गेलं आणि संपूर्ण भारत हा निराशेच्या गर्तेत ढकलला गेला. भारताचं एक सुवर्णपदक हुकलं जे भारताच्या हक्काचं होतं. हळहळ व्यक्त करणारे क्षण काही भारतीय खेळाडूंच्या बाबतीत या ऑलिम्पिक्समध्ये आले, जे खेळाडू या ऑलिम्पिक्समध्ये चौथ्या स्थानावर राहिले होते. मीराबाई चानूचं कांस्य पदक अवघ्या 1 किलोने हुकलं. तिच्या वजनी गटात तिने 199 किलोग्राम वजन उचललं होतं, तर तिच्या प्रतिस्पर्धीने 200 किलोग्राम्स. अर्जुन बबुताचं 10 मीटर एअर रायफलमध्ये कांस्य पदक अवघ्या 1.4 गुणांना हुकलं. धीरज बोम्मरदेवा आणि अंकिता भट यांची तिरंदाजीतील मिश्र दुहेरीची लढत अमेरिकेच्या जोडीबरोबर कांस्य पदकासाठी झाली आणि तेही लढत 6-2 असे हरले आणि कांस्य पदकापासून वंचित राहिली.
Manu Bhaker 25 metre air पिस्तूलमध्ये तिसऱ्या पोझिशनसाठी झालेल्या शूटआउट मॅचमध्ये 2 निशाणे चुकली, तर तिची प्रतिस्पर्धी वेर्णिका ही एक निशाणा चुकली आणि मनु भाकर पुन्हा एकदा कांस्य पदकापासून वंचित राहिली. अनंतजीत सिंह नरुआ आणि महेश्वरी दुहेरी टीम स्कीट शूटिंगच्या स्पर्धेत झालेल्या कांस्य पदकाच्या लढतीत चीनच्या जोडीबरोबर 43-44 असे हरले आणि अवघ्या एक गुणानं त्यांचं कांस्य पदक या स्पर्धेत हुकलं. तर लक्ष्य सेन बॅडमिंटनच्या कांस्य पदकासाठी झालेली लढत त्याचा मलेशियन खेळाडू लीजी जियाबरोबर 21-13, 16-21 आणि 11-21 असा जिंकता जिंकता हारला आणि कांस्य पदकापासून दूर फेकला गेला. अजूनही असे अनेक भारतीय खेळाडू या ऑलिम्पिक्समध्ये चमकले. तिरंदाजीमध्ये दीपिका कुमारीचे 2 शॉट्स खराब गेले आणि ती सेमीफायनल्समधून बाहेर पडली. महाराष्ट्राचा अविनाश साबळे 3000 मीटर स्टीपल चेसच्या अंतिम फेरीत प्रवेश करणारा पहिला भारतीय ठरला. साध्या सोप्या भाषेत आपल्याला असं म्हणावं लागेल की हे सर्व खेळाडू ऑलिम्पिकच्या पदकांना स्पर्श करून आले, परंतु त्यांनी जर आपला खेळाचा दर्जा थोडा उंचावला असता तर नक्कीच पदकाची माळ त्यांच्या गळ्यात पडली असती आणि पर्यायाने भारताची पदक संख्या ही वाढली असती. आणि माझ्या दृष्टिकोनातनं हीच या ऑलिम्पिक्समधली आशादायी गोष्ट आहे. एकूण भारतीय क्रीडा क्षेत्राच्या बाबतीत पॅरिसचा ऑलिम्पिक्स ही मोठी गुंतवणूक ठरली आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. पुढील ऑलिम्पिक्स अमेरिकेची स्वप्ननगरी लॉस एंजलिस येथे 2028 साली होणार आहे. त्यामध्ये भारतीय खेळाडूंना नक्कीच जास्त पदके मिळतील अशी आशा आपण बाळगूया आणि पुन्हा भेटूया ऑलिम्पिक्स 2028 नंतर असाच ऑलिम्पिकचा गोषवारा घेऊन. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.